मित्रांनो, होंडा कंपनी आज एका मिनिटाला कमीत कमी 2 करोड रुपये कमावते. आजच्या घडीला ही Honda company bikes, car, private jet आणि रोबोट सुद्धा बनवते. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की जगात मोटरसायकल व्यवसायात अव्वल स्थानी असलेल्या ह्या कंपनीची सुरुवात एका गरीब मुलाने केली, ज्याच्या नशिबात मोटरसायकल तर दूरच, साधी सायकल सुद्धा नव्हती. दिनांक 17 नोव्हेंबर 1906 सालची ही गोष्ट. जपान देशातील हमामात्सू या छोट्या शहरात सोइचिरो होंडा यांचा जन्म झाला. वडील गिहेई होंडा हे लोहार काम करायचे, तर आई मिका होंडा शिवणकाम करून संसाराला हातभार लावायची. पण घरात इतकी गरिबी होती की सोइचिरो आणि त्यांच्या 5 भावंडांच्या प्राथमिक गरजा देखील भागत नव्हत्या. अशातच वेगवेगळ्या आजारांचा विळखा त्या काळात जपानला पडला होता. सोइचिरो यांची 4 भावंडे साथीच्या आजारात मृत्युमुखी पडली. सोइचिरो आई वडिलांचा खूप लाडका होता. त्यांना वाटायचं आपला सोइचिरो खूप शिकून सवरून आपलं दारिद्र्य दूर करेल. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे सोइचिरोचा अभ्यासात अजिबात लक्ष नव्हता. शाळेला सुट्टी असली की सोइचिरो आपल्या आजोबांसोबत पिठाच्या चक्कीवर जायचा. त्या चक्कीची भली मोठी मशीन पेट्रोलवर चालायची. त्या मशीनचा आवाज, त्यातून निघणारा धूर आणि पेट्रोलचा वास याचं विशेष आकर्षण सोइचिरोला वाटत असे. ह्या मोटरला बघूनच त्याला मशीनविषयी प्रेम निर्माण झालं. वयाच्या 11व्या वर्षी सोइचिरोला त्यांच्या गावात एक कार दिसली. याआधी अशी कार त्याने कधीही पाहिली नव्हती. जशी ही कार चालू लागली, सोइचिरो त्या कार मागून धावत सुटला. त्याच्यासाठी हे स्वप्नवत होते. धावत धावत थोडं दूर गेल्यावर त्या कारमधून रस्त्यात पडलेले पेट्रोलचे थेंब त्याला दिसले. त्याने मातीत मिसळलेले पेट्रोल आपल्या हाताला लावले आणि हाताचा स्पर्श आपल्या चेहऱ्याला केला आणि एक स्वप्न पाहिले की मी सुद्धा अशीच कार बनवणार. आता हळूहळू सोइचिरो मोठा झाला. तो 14 वर्षांचा होता तेव्हा एक दिवस वर्तमानपत्रात एक जाहिरात होती. टोकियो शहरात आर्ट शोकाई गॅरेजमध्ये मॅकॅनिक पाहिजेत अशी ती जाहिरात होती. सोइचिरोला जाहिरात वाचून आनंद झाला. कार रिपेअरिंगचं काम म्हणजे सोइचिरोला ड्रीम जॉब वाटत होता. त्याने कशीबशी आईवडिलांची समजूत घातली आणि वयाच्या 14व्या वर्षी नोकरीसाठी म्हणून घर सोडले. आनंदित होऊन त्याने ड्रीम सिटी टोकियोमध्ये प्रवेश केला. सोइचिरो खूप आनंदित होता. लहानपणापासूनच पाहिलेल्या कारच्या स्वप्नाच्या आपण जवळ जात आहोत असं त्याला वाटत होतं. पण या मुलाच्या नशिबात मात्र काहीतरी वेगळंच वाढून ठेवलं होतं.
आर्ट शोकाईच्या मालकाने काम तर दिले, पण झाडू पोचा आणि पाळणाघरातील मुले सांभाळण्याची जबाबदारी सोइचिरोला मिळाली. महिन्यामागून महिने लोटले, पण सोइचिरोला कार दुरुस्तीचे काम मात्र मिळत नव्हते. मन करत होतं की इथून पळून जावं, पण आई वडिलांना काय सांगणार? या एका कारणामुळे सोइचिरो आर्ट शोकाईमध्ये दिवस ढकलत होता. साल उजाडले 1923. जपानला भूकंपाचा मोठा तडाखा बसला. संपूर्ण जपान अस्ताव्यस्त पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळला. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा भूकंप सोइचिरोला मात्र सुवर्ण संधी घेऊन आला होता. भूकंपानंतर आर्ट शोकाईचे बरेच मेकॅनिक आपापली घरे बनवायला म्हणून त्यांच्या गावी निघून गेले. आता गॅरेज मालकाकडे काही मोजके मेकॅनिक उरले होते आणि कामही भरपूर होते. नाईलाजाने मालकाने सोइचिरोला गॅरेजमध्ये काम दिले. आता काम शिकण्यासोबतच सोइचिरोला मोटारसायकल आणि कार टेस्टिंगचे काम सुद्धा मिळाले. सोइचिरोचे काम बघून मालक आणि इतर सहकारी प्रभावित झाले. अगदी कमी वेळात तो संपूर्ण गाडी दुरुस्तीचे काम शिकला आणि गॅरेजचा सर्वात महत्त्वपूर्ण असा मेकॅनिक झाला. त्या काळात जपानमध्ये अनेक बदल होत होते. मोटार स्पोर्टची पॉप्युलॅरिटी वाढत होती. त्यासाठीच आर्ट शोकाईच्या मालकाने सोइचिरोला एक रेसिंग कार असेंबल करायला सांगितले. सोइचिरोने एका अमेरिकन कारचे इंजिन घेतले आणि दुसऱ्या कंपनीची बॉडी वापरून कर्टिस नावाची एक कार बनवली. 1924च्या जॅपनीज मोटार कार रेसमध्ये ह्या कारने भाग घेतला आणि पहिला क्रमांक पटकावला. सोइचिरो ह्या स्पर्धेत सहाय्यक इंजिनियर होता. आता सोइचिरोचा आत्मविश्वास वाढला होता. आता मोटार स्पोर्ट्स आणि सोइचिरो हे समीकरण जुळत होते. 1928 मध्ये आर्ट शोकाईने सोइचिरोंचे जन्मगाव असलेल्या हमामात्सू या शहरात या गॅरेजची नवी शाखा सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि सोइचिरोला या शाखेचा पार्टनर बनवला. काही वर्षापूर्वी कारच्या मागून धावणारा हा मुलगा एका मोठ्या गॅरेजचा पार्टनर झाला होता. कंपनीला या शाखेतून मोठ्या अपेक्षा होत्या, पण झालं उलट. 21 वर्षांच्या सोइचिरोकडे कुणीही ग्राहक आपली कार दुरुस्तीसाठी द्यायला तयार होईना. आता गॅरेज बंद होण्याच्या मार्गावर होतं. काहीतरी मार्ग काढल्या वाचून पर्याय नव्हता. सोइचिरो अशा गाड्या शोधायला लागला की ज्या दुसऱ्या गॅरेजमध्ये काम केल्यावर देखील सारख्या बंद पडायच्या, किंवा अशा गाड्या ज्या कुठेही रिपेअर होऊ शकत नाहीत. कुठेही न रिपेअर होणाऱ्या गाड्या सोइचिरो सहज रस्त्यावर आणू लागला आणि हळूहळू मार्केटमध्ये सोइचिरो एक चांगला मेकॅनिक म्हणून उदयास आला.
वयाच्या 25व्या वर्षी त्याने 50 लोकांची एक टीम बनवली. पुढे आपल्या गॅरेजची जबाबदारी आपल्या कामगारांना देऊन सोइचिरो यांनी रेसिंग कार असेंब्लीचे काम जोरात सुरू केले. 1936 पर्यंत अनेक शर्यती सोइचिरो यांनी जिंकल्या देखील. आता वाटतच होतं की सोइचिरो रेसिंग कारमध्ये आपलं करिअर करणार. इतक्यात नशिबाने पुन्हा परीक्षा घेतली. जुलै 1936 मध्ये एका कार रेसमध्ये सोइचिरो यांचा मोठा अपघात झाला. मेंदू आणि शरीराला जबर मार बसला. या अपघातात 18 महिने त्यांना आराम करावा लागला. आता परत रेसिंग करणे शक्य नव्हते. पण या काळात सोइचिरो यांनी कारसाठी महत्त्वाचा पार्ट असलेल्या पिस्टन रिंग बनवण्याचा निर्णय घेतला. पिस्टन रिंग बनवण्याचा कोणताही अनुभव त्यांच्याकडे नव्हता, म्हणून नातेवाईक आणि हितचिंतकांनी त्यांना या धंद्यात न उतरण्याचा सल्ला दिला. पण सोइचिरोनी कुणाचंही ऐकलं नाही. त्यांचं म्हणणं होतं की मी जर एखादी गोष्ट पाहिली तर ती मी बनवू शकतो. पिस्टन रिंग बनवण्यासाठी सोइचिरो आपल्या सहकाऱ्यांसोबत दिवस रात्र मेहनत करू लागले. त्यांनी आपलं सगळं सेव्हिंग देखील संपवलं, पण यश मात्र मिळत नव्हतं. शेवटी त्यांच्या लक्षात आलं की पिस्टन रिंग बनवण्यासाठीचे आपले ज्ञान अपूर्ण आहे. त्यांनी वयाच्या 31व्या वर्षी हमामात्सू हायस्कूलमध्ये मेटालर्जीचे शिक्षण घेण्यासाठी स्पेशल स्टुडंट म्हणून प्रवेश घेतला. पिस्टन रिंग विषयी पूर्ण अभ्यास करून त्यांनी आपल्या कामात त्याचा उपयोग केला. शेवटी नोव्हेंबर 1937ला सोइचिरो यांचा पिस्टन रिंग हा नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आला. पुढच्या 2च वर्षात ते टोयोटो, नेव्ही आणि इतर कंपन्यांसाठी पिस्टन रिंग आणि विविध पार्ट बनवू लागले. 1940 पर्यंत कंपनीने मोठी भरारी घेतली, पण सोइचिरो यांची नशिबाची परीक्षा मात्र संपत नव्हती. दुसऱ्या महायुद्धाचे ते दिवस होते आणि अमेरिका सतत जपानवर बॉम्बचा वर्षाव करत होती. एक दिवस एक बॉम्ब सोइचिरो यांच्या प्लांटवर पडला आणि पूर्ण कंपनीचे मोठे नुकसान झाले. सोइचिरो यातून सावरण्याचा प्रयत्न करत होते, तोच पुन्हा भूकंप झाला आणि सगळं अस्ताव्यस्त झालं. दुसऱ्या महायुद्धानंतर जपान आणि सोइचिरो दोन्हीही देशोधडीला लागले. ते पुन्हा शून्यावर आले.
सोइचिरो यांनी आपल्या कंपनीचे शिल्लक राहिलेले वाचलेले असेट्स 4.5 लाख येनला विकले आणि कामातून विश्रांती घेतली. पण स्वस्त बसेल तो जॅपनीज कसला. त्यांना युद्धात वापरलेले जॅपनीज आर्मीचे जनरेटर मिळाले. आर्मी ह्या जनरेटरचा उपयोग वायरलेस रेडिओसाठी करायची. महायुद्धामुळे जपानमध्ये पेट्रोल मिळणे खूप कठीण झाले होते आणि पेट्रोलचे दरही परवडणारे नव्हते. म्हणून इथले लोक मोठ्या प्रमाणावर सायकलचा उपयोग करायचे. हाच धागा पकडून सोइचिरो यांच्या सुपीक डोक्यात कल्पना आली की आपण ऑटोमॅटिक चालणारी सायकल बनवायची. 1946ला त्यांनी होंडा टेक्निकल रिसर्च इन्स्टिट्यूटची स्थापना केली. आर्मीचं मशीन आणि साधी सायकल आणि सोइचिरो यांची नाविन्यपूर्ण कल्पना यातून जन्माला आली इन्स्टंट सायकल. आणि काही दिवसातच या सायकलची मागणी प्रचंड वाढली. पण अजूनही वाटेत दोन अडथळे तोंड उघडून उभे होते. पहिला अडथळा म्हणजे आर्मीची फक्त 500 इंजिन सोइचिरो यांच्याकडे होती आणि दुसरा अडथळा म्हणजे या इंजिनला सुद्धा पेट्रोल लागायचे. यावर उपाय म्हणून सोइचिरो यांनी स्वतःचे इंजिन डिझाईन केले. या मोटारसायकलची खास बात अशी होती की नवीन इंजिनसाठी पेट्रोल फक्त नाममात्र लागत होते. ही नवीन मोटारसायकल हातोहात विकली जाऊ लागली. सोइचिरो इतक्यावरच थांबले नाहीत. त्यांनी पूर्ण विकसित आणि सर्व सोयींनी युक्त अशा मोटारसायकलचे स्वप्न पाहिले आणि केवळ एका वर्षातच एक नवी कंपनी उभी केली, the Honda motor company. आणि पुढच्या एका वर्षात एक नवी कोरी मोटारसायकल बाजारात आणली. नाव होतं ड्रीम. पण ही ड्रीम गाडी मार्केटमध्ये वेग घेईना, कारण ही ड्रीम गाडी श्रीमंतांची आणि वजनाने हलकी होती. सर्वसामान्य लोकांना ही गाडी परवडणारी नव्हती. त्यांनी ही गाडी नाकारली. सोइचिरो यांच्या लक्षात आले की मार्केटमध्ये जर टिकायचे असेल तर सर्वसामान्यांवर फोकस केला पाहिजे. त्यांनी कब नावाचे नवीन इंजिन डिझाईन केले, जे वजनाने हलके होते, साईजमध्ये छोटे होते आणि किमतीच्या बाबतीत परवडणारे होते. हा शोध त्या काळात मैलाचा दगड ठरला. सोइचिरो यांनी कब इंजिन वापरून 1958 साली ही नवी मोटारसायकल मार्केटमध्ये आणली. नाव होतं सुपर कब. वजनाने हलकी, चालवायला सोपी, पॉवरफुल इंजिन असलेली ही गाडी जपानच्या मार्केटमध्ये आली आणि संपूर्ण जपान देशातील रस्त्यांवर फक्त सोइचिरो यांचीच गाडी दिसू लागली. विकसनशील देशात या गाडीने वेग घेतला आणि स्पर्धेत असणाऱ्या तत्कालीन सर्व कंपन्यांनी ह्या गाडीचा धसका घेतला.
पण सोइचिरो यांना माहीत होतं की जोपर्यंत आपण अमेरिकेचं मार्केट ताब्यात घेत नाही तोपर्यंत ह्या स्पर्धेत टिकून राहणं सोपं नाही. त्या काळात अमेरिकन लोकांची भावना होती की मोटारसायकल म्हणजे फक्त स्मगलर, चोर, दरोडेखोर अशीच लोक वापरतात. सोइचिरो यांनी अमेरिकेतील सगळ्या माध्यमातून ह्या बाईकची जाहिरात केली आणि जाहिरातीत गृहिणी, विद्यार्थी आणि नोकरी करणाऱ्या महिलांना टार्गेट केलं. महिलांना टू व्हीलर चालवताना दाखवल्या. ही जाहिरात इतकी प्रभावी ठरली की अमेरिकन रस्त्यांवर फक्त सोइचिरो यांची सुपर कब ही बाईकच दिसू लागली. संपूर्ण जगाचा ताबा सोइचिरो यांनी घेतला. एका गरीब लोहाराचा मुलगा, गॅरेजमध्ये झाडूकाम करत मेकॅनिक झालेला, मोटारसायकल क्षेत्रात क्रांती घडवणारा, जगातील ऑटोमोबाईल क्षेत्रात होंडा मोटर्स नावाचा स्वतःचा ब्रँड सेट करणारा हा अवलिया उद्योजक होता सोइचिरो गेहेई होंडा. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ध्येयवेडी माणसे या सदरात आज ऑटोमोबाईल क्षेत्रातील जागतिक कीर्तीचे उद्योगपती सोइचिरो होंडा यांच्याविषयी जाणून घेत आहोत. वयाच्या 14व्या वर्षी कोणतेही औपचारिक शिक्षण न घेता आपल्या स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी सोइचिरो यांनी घर सोडले. अनेक खस्ता खाऊन त्यांनी मेकॅनिक ते ऑटोमोबाईल क्षेत्रातील प्रमुख उद्योजक असा प्रवास केला. त्यांची सुपर कब बाईक जगाच्या बाजारावर राज्य करू लागली. पण बालपणी पाहिलेले एक स्वप्न अजूनही अपूर्ण होते. ते स्वप्न होतं कार बनवण्याचं. 1960च्या दशकात जपानमध्ये टोयोटा, निसान, सुझुकी यासारख्या कंपनीची जपानवर घट्ट पकड होती आणि म्हणूनच सोइचिरो यांचे भागधारक, हितचिंतक आणि नातेवाईक कार मॅन्युफॅक्चरिंगसाठी विरोध करत होते. पण सोइचिरो यांचा निर्णय झाला होता. त्यांनी कार डिझाईनच्या कामात भरपूर वेळ आणि पैसा देखील घातला. 1963 साली सोइचिरो होंडा यांनी आपली पहिली फोर व्हीलर बाजारात आणली. ही पहिली फोर व्हीलर कार नव्हती, तर एक मालवाहक पिकअप गाडी होती. ही गाडी मार्केटमध्ये अजिबात चालली नाही. प्रचंड आर्थिक नुकसान कंपनीला सहन करावे लागले. पण सोइचिरो होंडा थांबणारे नव्हते. त्यांनी मोटारसायकलचा फंडा कारमध्ये सुद्धा वापरला. तो फंडा होता कॉमन मॅनसाठी कार बनवणे. आणि 1967 साली होंडा N360 ही सर्वसामान्य कुटुंबासाठी बनवलेली कार उत्तम मायलेज, पॉवर इंजिन आणि इतर गाड्यांच्या तुलनेत 25% कमी किंमत असा USP असलेली ही कार मार्केटमध्ये आली आणि ह्या गाडीने जापनीज मार्केट ब्रेक केलं. हळूहळू जगाच्या बाजारात होंडा म्हणजे विश्वास, होंडा म्हणजे गॅरंटी, होंडा म्हणजे सर्वोत्तम अशी ओळख निर्माण झाली. तिथपासून होंडाने जगातील ऑटोमोबाईल क्षेत्र काबीज केलं ते आज तागायत. पत्नी साची होंडा ह्यांच्याशी लग्न करून सोइचिरो यांनी सुखाचा संसार केला. त्यांना हिरोताशी आणि यासुहिरो ही दोन मुले झाली. जपान सरकारने the Order of the Rising Sun हा पुरस्कार देऊन होंडा यांचा गौरव केला. देश विदेशातील अनेक पुरस्कार त्यांना मिळाले. दिनांक 5 ऑगस्ट 1991 मध्ये जपानच्या टोकियो शहरात सोइचिरो होंडा यांनी अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, सोइचिरो होंडा नेहमी म्हणायचे की success is 99% failure. झोपडीतून सुरुवात करणाऱ्या आणि जगाचा ताबा घेणाऱ्या या उद्योजकाला प्रेरणा क्रिएशनचा मानाचा मुजरा. मित्रांनो, ध्येयवेडी माणसे या सदरात मी प्रणय राऊत आता इथेच थांबतो. आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.